शांताराम भाऊ चला ना हो, लग्नाला जात आहे ना का इथंच बहीण लग्न लावता त्याचं? चला लवकर चला.
थांब ना लेका झापऱ्या, त्या काकूचं तोंड तर पा किती मोठा आहे. काही लेका फिरायला लावायला काही वेळ गी लागते का नाही?
बरोबर आहे तुझ्या जीवन्या, बायाला मेकअप करायला टाइम लागतच असते, पण शांता काकूचं तोंड एवढं मोठं आहे का त्याला बाकीच्या बायापेक्षा नाही का एक घंटा एक्स्ट्राच लागते.
हो, बायापेक्षा जरा जास्तच लागते म्हणा शांता काकूले. अरे पण ते राजाचं लग्न राहून जातो होईन तिकडं बहीण, त्याने एक तर गाड्या नाही सांगितल्या ना काही नाही सांगितल्या. इथून ॲटो बिटो भेटला पाहिजे आणि वापस येणं झालं पाहिजे ना आपलं. ओ शांताराम भाऊ चला ना हो, काय बहीण टाइमपास करून राहिले तुम्ही.
का बे पोट्टे हो, एवढा उशीर लागत असते का तुम्हाला याले? किती वेळचा वाट पाहून राहिलो तुम्ही इथं. चला बरं पटकन.
हो आता आम्हाला आमच्यावरच आणा तुम्ही आता. हे बहीण चोराच्या उलटाच बोंबा राहते बाबा. अरे कवाच्या थांबू ना, कवाच्या आवाज देऊन राहिलो. बरं चला आता जाऊ दे, आता इथंच टाइमपास होऊन जात आहे आपला. चला.
लेका झाबऱ्या, काकू तर बाहेर चमकत आहे बे आज.
बाय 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 बाई, का तयारी करू देत नाही हा माणूस. कव्वाची तयार, चाला चाला चाला, नुसती घाई लावून राहिली. आता लग्न म्हणलं तयारी करून नाही जा लागन काय? का तिथं असंच जायचं का भूताटा चेहरा घेऊन? तयारी नाही काही नाही, नुसती घाई यायची. अजून किती तयारी करतं? झालं ना, 4 किलो पीठ लावलं ना तुला तुझ्या चेहऱ्याले, का अजून लावायचंच होतं का तुले? चल आता इथं काही बडबड करू नको, लवकर चल तिकडं, तिकडे गाड्या भेटल्या पाहिजे ना आपल्याला.
बापा बापा, अरे शांताराम भाऊ गर्दी बघा का हो हे, STचा संप चालू आहे तर यायनं बहीण मनमानीच लावली बा प्रायव्हेट वाल्यानं. हे पहा ना एकावर एक आहे ना बसून.
हो ना राजा zabru, पण गर्दी काय बा हे माय मी पण बमच गर्दी दिसू राहिली आता. अरे राजा आता जायचं कसं समजून नाही राहिलं. अरे राजा आपण गेलो असतो, आपण माणसा गेलोच लटकून. आणि काकू तुमची काकू कशी जाणार आहे याच्यात?
हो ना राजू, बरोबर आहे. काकूला कुठं जमते का ह्या गाडीत? पुन्हा जर आपण ह्या गाडीत जर गेलो आणि पुन्हा काकूचा मेकअप जर खराब झाला तर पुन्हा मग तिथे 4 घंटे लागून ना, कसं जमन हे?
काय म्हणतो zabru, आता का करावं रे बाबा, बहीण परेशान झालं माणूस. एका पाटून एक, एका पाटून एक, अशाच गाड्या भरून चालल्या राजा. बहीण लग्न सापडते का नाही का आपल्याला?
शांताराम भाऊ STचा हाय संप सुरू, त्याच्यामुळे हेच धांदल राहणार आहे. आता एक काम करू, याच्यात तर काही जमत नाही, इथं आपलं काही बजेट लागत नाही. आपण नाही का एखादा लहान ॲटो गिटो पाहू, काकूले घालू अंदर आणि आपण लटकून जाऊ वाटल्यास जिथं जागा भेटली तिथं. हा चालता का?
zabru बरोबर आहे यार तुय. बहीण माया मी इथं नाही जमत आपला गेम, आपल्याला ऑटोच पाहा लागणार आहे एखादा. असं न जाणार ऑटो त्या रोडनं, बहीण पाहूनच घेऊ चल. हो बाप्पा, मी काय एवढ्या गर्दीत येत नाही बा, चला लवकर. असं नाही ऑटो तर ऑटोत बसून जाईन मी, पण याच्यात नाही येत.
लेका zabru चाल ना थोडासा समोर जाऊन पाहू ना पॉईंटवर. तिथं लेका उमेश भाऊचा ऑटो गिटो असेल तर त्याला पाहू ना आपण विचारून.
हो इथं काही हे बाई यायच्या काही जमत नाही आपलं, तिथंच जाऊ. ते उम्याचा राही नाही तर पांड्याचा राहतेस, कोणाचा ना कोणाचा ॲटो भेटते. शांताराम भाऊ चला तिकडंच चला.
चाल मग तिथंच जाऊन पाहू आता काय आहे तर.
चला हाय का येळाबारा सोनकास यवतमाळवाले, चला बरं पटकन येळाबारा सोनकास मार्गे यवतमाळ. ओ शांताराम भाऊ चला ना हो, कुठं चालले? चला बसा आपल्या ऑटोत.
अरे उम्या याचा आहे आम्हाला यवतमाळले, पण राजा तुझ्या गाडीमध्ये किती भरले रे तुला माणसं, तुझ्या गाडीचा जीव किती आहे आणि तुला त्याच्यात भरले किती, आणि आम्ही आहो अजून चौघ जण, आणि हे काकू आहे तुझ्यावाली सोबत, कसं करणार आहे, कसं बसणार आहे, कसं जमणार आहे सांग तू.
अरे शांताराम भाऊ, तुम्ही त्याचं काय टेन्शन घेता? पुन्हा अर्धा जण बसते त्याच्यात. तुम्ही त्याचं टेन्शन नका घेऊ, तुम्ही फक्त चालता का सांगा, बसा पटकन.
मग zabru कसं करायचं बे आता? जायचं का या गाडीत? इलाज नाही आपल्याला दुसरा. हा जमन का?
तुम्हाला गाडी घ्या गाडी घ्या राजू सांगून राहिलो होतो मी. मागच्याच वर्षी विकत घेतली असती, सातबाऱ्यावर तर भेटून राहिली होती. काय भाई 3 वर्षात तर तुमचं खटली असते राजू, घ्यायला पाहिजे नव्हती तुम्ही. आता भाई शांताराम भाऊ शांताराम भाऊ तुम्हीच घेता म्हणून तुमच्याकडे आले होते ते. पण तुम्ही बहीण कवा फेडाचे हप्ते न का होईन का नाही हेच गोष्टी करत राहा भाई. आता असते तर बहीण या मस्त बसलो असतो 4-5 जणांनी गेलो असतो, काय टेन्शन होतं.
अरे पाहू ना गाडी गिडीचं का गेल्या का दिवस घेताच येते गाडी. तू आजचं बजेट सांग कसं करायचं तर. बसायचं का याच्या गाडीमध्ये, जायचं का?
चला आहे का यवतमाळवाले येळाबार मार्गे? चला चला हो शांताराम भाऊ, मी चाललो, निघत आहो आता. चालता का तुम्ही? चला लवकर.
चला हो शांताराम भाऊ, चला ना, वेळ होऊ राहिला ना, चला ह्या साईडवर जाऊ आपण, चला बरं पटकन.
चला बसा लागते शांताराम भाऊ, लग्न सापडलं पाहिजे आपल्याला. आणि चला बसा पटपट बसा, हे काकुले घाला अंदर आणि आपण लटकून जाऊ मागं. चला.
बरोबर पकडा हो शांताराम भाऊ, बरोबर पकडा. मी आता चालू करतो ऑटो आणि 150-150 रुपये काढून ठेवा तुम्ही आता सगळेजण.
अबे मेले का 150 रुपये तिकीट का बे? 50 होती ना ST दिले का? काय रे या माणूस तू, 150 म्हणजे लय झाले ना ते.
का उम्या, काय एसट्या बंद आहे म्हणून काय एवढी तिकीट घेत असते का राजा? काय संपाच्या काळामध्येच करोडपती बनतं?
अरे पेट्रोल गिट्रोल किती वाढलं पहा ना पाटील, 150 रुपये म्हणजे काय लय झालं का?
150 बिडशे काही नाही बाबू, 100 100 देतो आम्ही, गावातले लोक आम्ही, काय एवढं गावातले लोक घेऊ नको. जमत असेल तर सांग, नाही तर दुसरा ॲटो पाहतो.
काय शांताराम भाऊ बोनच्या टायमाला गसगस करता, जाऊ द्या 120 रुपये देऊन द्या आणि चला.
जाऊ द्या जी, देऊन द्या ना, तिथं लग्न लागून जायचोय ना.
हो रे हो, देतो तुला 120 रुपये. चालू दे चालू दे, बांध तू बंगला बिंगला बांध आमचे पैसे घेऊन. पा शांताराम भाऊ, असं राहते ते. जोपर्यंत ST चालू होती ना तोपर्यंत तिचं महत्व नव्हतं, म्हणूनच तर लोक म्हणते राजू सरकारी शाळा आणि सरकारी ST जोपर्यंत सुरू आहे ना तोपर्यंत तिला जपा, चांगले ठेवा, नाही तर हे अशीच वेळ येईन एक दिवस बरबाद होऊन जाऊ आपण पैशानं. असेच लुबाडन लोक आपल्याला.